पद्माकर वळवी सांगू इच्छितो की आता नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी नवीनच आता पदार्पण करतो आहे. भारतीय आपलं राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार या पक्षामध्ये मी प्रवेश करणार आहे. त्या अनुषंगाने माझी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याशी भेट झाली, सविस्तर चर्चा झाली, राजकीय घडामोडींची चर्चा झाली आणि एकूणच मी खूप मोठा दावा करणार नाही, परंतु नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणाच्या अनुषंगाने मी राष्ट्रवादी पक्षाचं काम वाढवणार आहे आणि प्रचार प्रसार करणार आहे. येत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका असतील, नगरपालिका निवडणुका असतील, याच्यामध्ये पक्ष जर जसे आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करू. जर युती झाली तर युती, नाही तर मग स्वतंत्रपणे पार्टीच्या आम्ही लढू. तो पार्टीचा निर्णय राहील, धोरणं पार्टीच्या आदेश असतील. त्यातल्या त्यात माझा जो प्रवेश आहे, माननीय अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हे नंदुरबारला स्वतः येणार आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये माझा प्रवेश आहे. साधारणतः गणेश चतुर्थीच्या अगोदर प्रवेशाचे आमचं कार्यक्रम, जाहीर पक्ष प्रवेश आणि मेळावा असं नंदुरबारला होणार आहे. त्याची आमची तयारी सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये अनेक अजून कार्यकर्ते त्याच्यामध्ये प्रवेश करणार आहेत आणि खास करून मी प्रवेश करणार आहे. आणि माझी ती पुढची वाटचाल आहे की भविष्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या अनुषंगाने तो विचार लोकांना पोहोचवणे, पक्षाची बांधणी करणे, निवडणुका लढणे, नेतृत्व तयार करणे आणि एकूणच माझं जे योगदान आहे ते मी पार्टीमध्ये देणार आहे. ज्या पक्षात राहू त्या पक्षाचं काम करू हे आमचं धोरण आहे. आम्ही काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेस आम्हीच वाढवली. आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊ तर राष्ट्रवादी आम्ही वाढवणारच आहोत. तिथं आमचं.